नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण कुरकुरीत असा मका पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. या चिवड्यासाठी आपण एक मसाला बनवणार आहोत, त्यामुळे हा चिवडा अजिबात तेलकट वगैरे होणार नाही. अगदी कमी साहित्यामध्ये 10 मिनिटामध्ये हा चिवडा तयार होतो. खायला खूप टेस्टी लागतो. तुम्ही हा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी बनवून ठेवू शकता. अगदी संपेपर्यंत हा कुरकुरीत राहतो, अजिबात नरम वगैरे पडत नाही. आवाजावरून तुम्हाला समजत असेल, एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले आपल्याला इथे मसाला बनवून घ्यायचा आहे, जो ड्राय मसाला आहे तो. त्यासाठी इथे मी 1 चमचा सोप घेतलेली आहे, 3 ते 4 चमचे इथे मी साखर घेतलेली आहे. अगदी 2 चिमूट यामध्ये सायट्रिक ॲसिड टाकून घ्यायचं आहे. साखर आणि सायट्रिक ॲसिड टाकल्यामुळे मसाल्याला छान आंबट गोड अशी चव येईल आणि चिवडासुद्धा छान खायला आंबट गोड असा लागेल. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मीठ टाकून घेतलेला आहे. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. याने चिवड्याला कलर खूप छान येईल, तिखट तो अजिबात होणार नाही. आता हे सगळं अगदी बारीक याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता मसाला जो आहे तो आपला रेडी झालेला आहे. आता चिवड्यासाठी बाकी काय साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊया. तर इथे मी मका पोहे घेतलेले आहे. त्यानंतर कांदे पोह्यासाठी जे पोहे आपण वापरतो, जाड पोहे, ते घेतलेले आहे. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे, डाळ्या घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी नायलॉन साबुदाणा घेतलेला आहे थोडासा, तो चिवड्यामध्ये छान वाटतो, पण तुम्हाला नसेल वापरायचा तर नाही टाकला तरीसुद्धा चालणार आहे. थोडेसे बदामाचे काप घेतलेले आहे आणि अगदी थोडेसे काजू घेतलेले आहे. यातलं सगळं साहित्य तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कुठलंही साहित्य जास्त किंवा कमी वापरू शकता. आता आपल्याला मका पोहे आणि जाड पोहे जे आहे ते सोडून बाकी सगळं साहित्य पहिले तळून घ्यायचं आहे, कारण पोहे तळल्यामुळे तेल जे आहे ते खूप खराब होतं, म्हणून सुरुवातीला हे बाकीचं साहित्य तळून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी पोहे तळायचे आहे. तर शेंगदाणे इथे मी झाऱ्यावरती टाकून घेतलेले आहे. शेंगदाणे पहिलेच भाजलेले आहे, त्यामुळे इथे तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागणार नाही आहे, अगदी 1 मिनिटाचा वेळ लागेल. बघा शेंगदाणे छान तळून झालेले आहे. आता आपण काढून घेऊया. त्यानंतर जो डाळ्या आपण घेतला होता तो सुद्धा तळून घ्यायचा आहे. तर डाळ्याचा इथे रंग बदलवायचा नाही आहे, अगदी 1 मिनिट याला तळून घ्यायचा आहे. तर बघा डाळ्या जो आहे तो सुद्धा छान तळून झालेला आहे. आता जे काजू आपण घेतले होते ते काजूचे काप ते सुद्धा तळून घ्यायचे आहे. तर हलक्या गुलाबीसर रंगावरती काजू तळून घ्यायचा आहे, खूप जास्त डार्क याचा रंग करायचा नाही आहे.
तर बघा, काजू जो आहे तो सुद्धा इथे तळून झालेला आहे. आता जे बदामाचे आपण काप घेतले होते ते सुद्धा इथे तळून घ्यायचे आहे. ते सुद्धा हलक्या गुलाबी रंगावरच तळायचे आहे, खूप जास्त डार्क रंग याचा करायचा नाही आहे. तुम्ही इथे खोबऱ्याचे कापसुद्धा तळून घेऊ शकता. माझ्याकडे नव्हतं खोबरं म्हणून मी नाही वापरलेले आहे इथे. त्यानंतर नायलॉन साबुदाणा आपल्याला तळून घ्यायचा आहे. हा नायलॉन साबुदाणा तळताना तेल जे आहे ते अंगावर उडतं, त्यामुळे एखादं ताट वगैरे किंवा एखादं झाकण तुम्ही अशा प्रकारे इथे ठेवू शकता, म्हणजे तेल जे आहे ते उडणार नाही. बघा, नायलॉन साबुदाणा जो आहे तो सुद्धा छान फुललेला आहे, छान तळला गेलेला आहे. आता तो सुद्धा आपण काढून घेऊया. आता हे जे साहित्य इथे आपण तळून घेतलेलं आहे यावरती थोडासा मसाला टाकून घ्यायचा आहे, कारण या सगळ्या याला थोडंसं तेल आहे, तर तेल असल्यामुळे हा मसाला व्यवस्थित याला कोट होईल, त्यामुळे 1 ते 2 चमचे इथे मी मसाला टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण पोहे तळल्यानंतर मसाला टाकणारच आहोत, पण सुरुवातीला याला तेल असल्यामुळे थोडासा मसाला टाकून घ्यायचा. बघा, मसाला छान यामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण पोहेसुद्धा तळून घेऊया. तर सगळ्यात पहिले इथे मी मका पोहे जे आहे ते तळून घेणार आहे. तर मका पोहे तळताना गॅस जो आहे तो आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळे मका पोहे जे आहे ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्यानंतर जे जाड पोहे आहे ते सुद्धा तळून घ्यायचे आहे. तर गॅस इथे मोठाच आहे, मोठ्या गॅसवरतीच पोहे आपल्याला तळायचे आहे, म्हणजे ते अगदी छान तळले जातात. तर हे पोहेसुद्धा मी याच पद्धतीने सगळे तळून घेणार आहे. तर हे पोहेसुद्धा इथे तळून झालेले आहे. सगळ्यात शेवटी इथे आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. तर थोडासा कढीपत्ता मी इथे घेतलेला आहे. कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर बघा, कढीपत्तासुद्धा छान तळून झालेला आहे. आता हा कढीपत्ता यावरतीच टाकून घ्यायचा आहे. सगळं साहित्य आपलं तळून झालेलं आहे, मसालासुद्धा आपला रेडी झालेला आहे. आता हा कढीपत्ता थोडासा थंड झाला की हाताच्या साहाय्याने थोडासा याला बारीक करून घ्यायचा आहे. म्हणजे खूप जास्त चुरा करायचा नाही, अगदी थोडा थोडा आणि थोडासा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. नंतर यामध्ये जो मसाला आपण तयार करून ठेवला होता तो मसाला संपूर्ण टाकून घ्यायचा आहे आणि हाताने छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर यातलं सगळं साहित्य आपण तेलामध्ये तळलं जरी असलं तरी हा मसाला आपण यामध्ये वापरलेला आहे, त्यामुळे चिवडा अजिबात तेलकट वगैरे होत नाही, खायलासुद्धा खूप छान लागतो. बाजारामध्ये जो खट्टा मिठा चिवडा मिळतो त्याचप्रमाणे याची टेस्ट येते. बघा, सगळा मसाला मी चिवड्यामध्ये छान मिक्स करून घेतलेला आहे. चिवड्याचा रंग तुम्ही इथे बघू शकता किती छान आलेला आहे.
तर हा जो चिवडा आहे हा थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. अगदी एक महिना जरी राहिला तरीसुद्धा हा असाच कुरकुरीत राहतो, अजिबात नरम वगैरे पडत नाही. तर अगदी कमी साहित्यामध्ये 10 मिनिटाच्या आत हा चिवडा तयार होतो. मधल्या वेळेमध्ये मुलांना काही ना काही खायला लागतंच, अशा वेळी हा चिवडा तुम्ही बनवून ठेवू शकता आणि जेव्हा त्यांना लागेल तेव्हा देऊ शकता. तर आवाजावरून समजत असेल तुम्हाला किती कुरकुरीत हा चिवडा झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही मका पोह्याच्या चिवड्याची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.